नमस्कार, Vidarbha Darpan Newsमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. काटोल नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी नगर परिषद शाळा क्रमांक 2 येथील विद्यार्थ्यांनी मतदान हे श्रेष्ठदान या संदेशावर आधारित पटनाट्य सादर केले. निवडणूक निर्णय अधिकारी पियुष चिवंडे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या पटनाट्यात मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता निर्भीड मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
बाहेर पडा, मतदान करण्यास बाहेर पडा. चला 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 मतदानाला चला, मतदानाला चला, मतदानाला चला.
अरे पोरांनो, काय हा कल्लोळ चाललाय? कसली ही टोळी?
अरे गधड्या, कळत नाही का तुला? मतदानाला चला म्हणते. मतदान करूया रे, मतदान करूया रे,
मतदान करूया रे, मतदान करूया रे. चला चला रे सारे मिळून मतदान करूया. चला चला रे सारे मिळून मतदान करूया. मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे.
अरे पण हे मतदान म्हणजे काय?
अगं, आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करण्यासाठी करावे लागेल. मतदान म्हणजे तुमच्या आमच्यासाठी संविधानाचं वरदान आहे.